भारतरत्न डॉक्टर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांची एकशे पासष्टावी जयंती आणि अभियंता दिन राधानगरी इथं विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. त्यामध्ये जिल्ह्यातील विविध विभागांच्या अभियंत्यांनी सहभाग घेतला होता. यावेळी उपअभियंते प्रवीण पारकर यांनी डॉक्टर विश्वेश्वरय्या यांच्या कार्याचा गौरवपूर्ण आढावा घेतला. राधानगरी धरणस्थळावरील राजर्षी छत्रपती शाहू महाराज स्मृती केंद्रावर भारतरत्न डॉक्टर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांची एकशे पासष्टावी जयंती आणि अभियंता दिन विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. यावेळी सर विश्वेश्वरय्या यांच्या विचारातून तयार झालेल्या राधानगरी धरणाच्या सात स्वयंचलित दरवाजांना पुष्पहार अर्पण करण्यात आला. स्मृती केंद्रावरील सर विश्वेश्वरय्या यांच्या पुतळ्याला अभिवादन करत या केंद्राला स्वच्छता उपकरण भेट देण्यात आलं. भारताचे तांत्रिक सामर्थ्य वाढवण्यासाठी भारतरत्न डॉक्टर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांनी आपलं आयुष्य वेचलं. त्यांनी म्हैसूर राज्याचे दैदिप्यमान अभियांत्रिकी मंत्री म्हणून अनेक प्रकल्प उभारले आहेत. कृष्णराज सागर धरण, सिंचन व्यवस्थापन, लोखंड उद्योग, जलसंधारण आणि औद्योगिक धोरणं यात त्यांचं योगदान अनन्यसाधारण आहे. आज आपण ज्या आधुनिक भारताचं स्वप्न पाहतो त्याचा पाया या अभियंत्यांनी रचला, असं जलसंपदा विभागाचे उपअभियंता प्रवीण पारकर यांनी सांगितलं. यावेळी सार्वजनिक बांधकाम उपअभियंता Shivaji Ingawale, P A Rao, Rohan Mahajan, Amol Phalle, D A Patle यांची भाषणं झाली. यावेळी Suresh Khaire, M R Patil, Sameer Nirukhe, Dasharath Patil, Muzammil Navlekar, D S Patil, M R Patil, D V Khamkar, Kiran Parkar, Suryakant Naik, Ganesh Jangam, Vinayak Khot, Vinay Patil, Sachin Patil यांच्यासह बांधकाम, ग्रामीण पाणी पुरवठा, सार्वजनिक बांधकाम विभाग, जलसंपदा विभागाचे अभियंते उपस्थित होते.